पाणी सोडेल तसं तसं मिक्स करशील तसं मी पाणी सोडेल.
म्हणून तेल आणते हे राहू दे सध्या, आता मग तसंच करू आपण.
का टाकू?
चिल बायला चिल.
कोंबडी भाजी, कोंबडा भाजी, कोंबडा भाजी, कोंबडा भाजी आहे. एकान कोंबडा भाजी आहे, एकान काय आहे, भाजी आहे.
आणि बसल्या बसल्या खेळ चालू आहेत. अरे गेम गेम. चिमणी उडाली, कावला उडायला लागले. कोंबडी. आताच आम्ही आहे ना गाणगापूरला पोहोचलो आणि ही बघा आता रिक्षा बसल्या सगळी.
आणि आम्ही चाललो देवळाच्या इकडं, तर चलो. इकडं रुद्राक्षांपासून स्वामींची मूर्ती आहे आणि आम्ही दर्शन करून पण आलो.
ना नको ना नको लावू लपर लपर चालले त्यांचं. आता आहे ना माझी पण तयारी झाली, आम्ही निघलो मंदिरात जावा निघल्या.
मंदिरात जावाला.
दोन पिंटा पिंटे आमचे तिकडे पुढे आहेत.
Hello guys, good morning. तर आमची सकाळ झालेली आहे तुळजापूरमध्ये आणि सकाळीच वाजलं साडेआठ नऊ वाजले असतील. आम्ही काल रात्री रात्री म्हणजे सकाळीच आलो चारला, म्हणून व्लॉग वगैरे नाही केलं. आणि इकडे झोपले, थांबत दाखवतो. आणि इकडे हे झोपलं, मामा भाऊ सगळे इकडे झोपले आणि मम्मींचे आंघोळ झाले आमचे. मावशी मावशीचं औषध ते इथं आमच्या मामी त्यांच्या तयाऱ्या चालू आहेत. इकडे झालं का बघ. आणि इथं आहे ना माझी पण तयारी झाली. इधर देखो. आणि आम्ही पिंकी पिंकी
किती वेळा फोटो काढतो बोलतो इकडे बा.
आणि अजून इकडे आमची तयारी झाली, सगळी अख्खी गेली खाली, तरी इकडे आमची तयारी चालू आहे. काय बोलणं आहे तुमचं?
काय बोलणं नाही, सगळे उठले तेव्हा मी उठला म्हणून सगळ्यांचे पहिले मी उठल्या.
हो हो काही पण चला. याने आमची शेंडी
आता आहे ना माझी पण तयारी झाली, आम्ही निघलो मंदिरात जावा निघल्या.
मंदिरात जावाला.
दोन पिंटा पिंटे आमचे तिकडे पुढे आहेत.
घरी जायची तयारी झाली माझ्या घरी. चला
भाऊ मग
का पंढरपूरला आता आपण कुठून जायचं आपल्याला? आता कुठून जायचं? इकडून ना
आम्ही पोहोचलो मंदिराजवळ. तर चलो
मंदिरात दर्शनाला चालले आणि आमच्या मागे आहेत अजूनही. आम्ही पुढे आलो सगळ्यां पहिले. चलो ही खाली का ही तो लागल डोक्यावर. तिथं काय तो
नाही निश्चय मामी इष्ट पहिले दुसरा पहिले नाही
चला ना आता मंदिरात चाललो प्रवेशाला. आपला हा प्रवेश केला मंदिरात दर्शनासाठी आणि आणि मामाने बिनकामी माझी धुलाई केलेली आहे. दाखवीन मी पण, माझा पण टाइम आहे. आणि इकडं बॉक्सिंग पंच खेळतं, पंच घालून दाखव पंच. लपर लपर चालले त्यांचं. बाबा दोघी दोघी मामा का बोला भाषण मार खात ना मार खायचो तू. मामा बाबा बाबा बाबा
कसा वाटतंय? ब्लॉग ब्लॉग कंटिन्यू झाला.
गद्दार कर बे, गद्दार कर बे, गद्दार कर बे.
माझे का मिनी
याने हात उचलले माझा.
मिनी तुला मिठी भेटली. जर ना टाकला ना मामाने मारा तुला तर उद्या तुला मारले.
ना ना बाबू बाबू माझा लिटिल शेरनी. दुश्मन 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 तुम्ही पण मारलेस म्हणा, मी बघले तुला.
आणि आता आहे ना आमचं दर्शन वगैरे करून झाला आणि सगळे निघली. तर चलो.
आई गोंधळ आलाय भवानी.
आताच आहे ना दर्शन वगैरे झालंय आमचं करून आणि आम्ही निघलो आता तिकडं घरी. एक एक करून सगळे निघले.
आणि आम्ही आहे ना आता थांबलो नाश्त्याला, कारण की कांदा पोहा मगाशी बनवलेलं, टाइम झाला तर आम्ही <laughs> दर्शन करून आल्यावर बरं काय काय आता मसाला डोसा खाता आणि निघतो.
अरे बाबा टिकलं नाही, लेवले पाहिजे.
आमचा डोसा आलेला आहे, ते आम्ही आता घेतो खाऊन. तर चलो भैया बोलून चाललो सध्या, कारण की रास म्हणे रास. मगाशी उलट इकडून घुसायला पाहिजे होता आपण. हा व मगाशी जरा इकडून घुसायला पाहिजे होता समोर.
हम्म? आहे ना आता बसमध्ये येऊन बसलो. इकडे पहिले जेवून बसल्या भोंगा भोंगी. आम्ही पण आलो आता तुंतुने.
आम्ही वाट बघत होतो तुमची.
आम्ही जिथे थांबलेलो
तुम्हाला सांगलेलं तुम्हाला.
हॅलो गाईज.
हळूहळू आईश
ही काय आपले बुरो. आणि इकडे आहे ना आम्ही पण आता पेरू खाताव मस्त.
देख रे बारकासा बारका दे बाबा, मला नको मोठा.
या
मस्त बघू.
मितू मितू
होय होय
हे बघ मितू, मितू तू व्लॉग मध्ये याला.
या बा. होय उई, एक पोऱ्याला आणलं आम्ही. अजून एक लहान पोऱ्या. वाह बेटे मौज कर दी. क्या देख रहे हो टुकुर टुकुर? पच्चीस साल से देखते आ रहे हो.
किती
पच्चीस साल का हो गया मैं.
क्या बोलता, मेरे को लगा अब भी तू वही है जो मेरे को चावा लेता था छाती में.
फिर नहीं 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 अभी वही नहीं रहा मैं, वही नहीं रहा.
हैं? वो नहीं ना.
आणि आता आहे ना आम्ही अक्कलकोटला पोहोचलो आणि चाललो दर्शनाला.
नाही नागोटण्याला
ना मामांच्या ह्याच्या नागोठण्याला, मामा नागोठण्याला आले.
नागोटण्याला पोचलो नागोटण्याला.
अरे ना मामा मी काय विचार केला असेल माहिती का, मी नागोठण्याला चाललोय सध्या. आणि आमच्या मामांची ड्रेसिंग बघू शकता तुम्ही, आमचे मामा गोव्याला चाललेले आहेत.
कमेंट येतील गाणे गाणे घातले ड्रेसिंग केले.
असा काही नाही.
आम्ही पोचलो अक्कलकोटला आणि जेवणाच्या लाईनीला. आणि ही हावरी सगळी बा कशी लाईन उभी आहेत, कशी बघता बा. हा
दीड घंटा तरी नाही भेटायला पाहिजे त्यांना जेवण.
दीड घंटा तरी जेवायला ही बा ही बा तो बार पांबले पाहिजे पांबूट.
अगं तू थांबली
आणि तुम्ही जे लगे तुमचा मना असं वाटतं डायरेक्ट गेम बोल गेम घरी गेले.
अरे ट्रेनला गेलं तर तुम्हाला जायला भेटेल.
आता इथून आपण काय करायचं, गाड्या करून जायचं. आणि बसल्या बसल्या खेळ चालू आहेत.
अरे
स्वरूपचा गाढव तीन वेळा उरला. घ्या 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 घ्या.
चिमणी उडाली, कावला उडायला लागले.
कोंबडी.
कोंबडी उडत उडत ये उडत ना ना उरली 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 कोंबडी पण उडत.
कावला, पोपट, गाढव.
कुणी याचा गार उडत तो ना कुठं जाणार? याचा गार आवरा झाला.
उखला उखला चल.
लागले मामा.
उखला नको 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 नको. चला परत परत या दोघा बाजू त्याला लॉक करू दे बाजू.
आ
इकडे एक रे आगे.
चल
चिमणी, कावला.
तुझा उडला ना आता, तुझा उडवला उडवला याने जे लागले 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 लागले.
या ना उकला उकला या. पोपट, कावला, चिमणी, म्हैस.
आलेली आलेली म्हैस आलेली आहे.
आलेले आले. कबूतर, चिमणी, पोपट, कावला, अंडा, कोंबडी, बदक. हे बदक कुठं उडत उडत का उडत?
बदक उडत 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 उडत.
शामरुख.
इकडे आहे ना आम्ही श्री अक्कलकोटला श्री स्वामी समर्थांची प्रसाद खावायला आलो. आणि आम्ही जेवून जिथं मागाशी चालतो आणि आता हे पण आलं, तर आम्ही चाललो आता तर. आणि आम्ही वाट बघली अजून का मम्मीचा येत नाही. आम्ही निघलो मंदिरात जावायला दोघा. तर चलो. इकडं रुद्राक्षांपासून स्वामींची मूर्ती आहे आणि आम्ही दर्शन करून पण आलो.
ना नको ना नको लावू नको.
आणि आमचं आहे ना दर्शन करून झाला आणि आम्ही निघलो. तर मम्मी आता दर्शनाला गेली.
काय विषय झालता?
तर चलो. आणि आम्ही आहे ना आता कलिंगड घेतलाय खावायला.
आपण तो दर्शन घेतलं नाही, इकडे काहीतरी घेतात ना.
कलिंगड खाता. अ भाऊ व्हेरी नाईस.
हम अभी डिप्रेशन में है,
<laughs> डिप्रेशन नाही, डिस्प्रेशन चांगला आहे.
डिप्रेशन में है.
डोक्यावर नको मारू.
आम्ही गाणगापूरला जावासाठी गाडीन बसलो.
कोण?
थांबा तुम्हाला सगळी दाखवते. आणि इकडं बाय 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 बाय. चला.
चला येतो.
आणि इकडं नाही अरे इथं इथं स्केच करतात. ऍक्टिंग.
मुद्रा मांडलीस ना तुम्ही?
वाव वाव वाव.
कुठली वाव? पिवली का काळी?
पिवळी पिवळी.
वा वा, कुठली पण आली पाहिजे लिपस्टिक. त्यामाची ड्रॉइंग तर मात्र त्यांचं चित्र मी काढून द्या दुसऱ्याला.
मी बोललो आधीच तुमची ड्रॉइंग चांगली.
हो भाऊ, लिपस्टिक पण आली पाहिजे आमची.
ही वाली ड्रॉइंग.
कॉन्सन्ट्रेट नको घालूस तिकडं. सारखी राहा. आता इकडे, आता इकडे.
काले कलर लाल बनवलं.
बरगंडी. कलिंगड लावले. आयब्रो वरती आहेत ना
नाही ना.
नाही जरा चपटा आहे, उचकत नाही. गाडी जास्त हलवते.
हा मस्त.
आज बरोबर आहे तसा,
दाखवा आता.
हो.
बुचराय तो.
मामाची टाका कमी निघणार.
बस दाखवा दाखवा आता बदल आर्टिस्ट बस.
थांब एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
मस्त
तुला काय करायचं? अरे थांब, गाडी असते. ही रिझर्व कुठे बघू दे.
बस.
थांब जरा, एक मिनिट थांब.
पेन्सिल लावा, पेन्सिल लावा, पेन्सिल नाही लावली, इरेजरच आहे.
यो काय पेन्सिल बाजरी ट्रेन जाताना म्हणून किती आरोही.
मला गोवा
आताच आम्ही आहे ना गाणगापूरला पोहोचलो आणि ही बघा आता रिक्षा बसल्या सगळी.
आणि आम्ही चाललो देवळाच्या इकडं, तर चलो.
देवलाच्या इकडं नदी नदीवर चाललो, नदीवर चाललो आम्ही, संगम नदीवर. ही पोरा सगळी आमची. चला रे, ए ए ए गबासा चला मुकाच. आम्ही धमकवली आहे ना जरा म्हणजे.
लागतात लागतात. Bye bye.
I, bye कुठं चालली?
अरे संगमला चालल्या ना.
स- संगमला चालली ते की ठाण्याला चाललो आपण?
गाडीला झालो.
काडीला नाही चाललो आपण, की संगमला चालले आहो. चला रे, धक्का मुक्का खाईत काही. इले डुले संघटनेचे चालक मालक. अरे बाबा बाबा.
पोचलो संगमेश्वरला आणि आम्ही आता नदी वाहतो आणि आमच्या पाय अख्खं हे झालं. तर चलो, आम्ही पाय भिजवलं पण अख्खी माती गेली पाया.
दूध.
व्हिडिओ नाही निघाला.
आणि आम्हालाच ना आबाई भाऊ दिसलेले आहेत.
या आबाय, या आबाय, आबाय, यो आबाय इकडे घुसला घुसला गाडी खाली तो बघ.
आवाज असा.
तो आबाय सारखा पल्ला तर निसता.
थांबा इकडच.
इकडे कोणतरी असेल बघ, सागर बिगर धावत असेल.
इधर को गाडी. हो थांबा इथं आपली ही
ते इथं पप्पा रिक्षा, ती गाडी चल.
गाडी गाडी. अरे हा, अरे मी भूल गई गाई.
मोय मोय झाला.
आणि आता आहे ना आम्ही सगळे निघलो घरी जावाला. घरी बोलते सॉरी, रूम वर जावाला.
काय बोलताय?
तर चलो अक्कलकोटला, गाणगापूरशी चाललो आता अक्कलकोटला.
जत्रा
आणि आम्ही इकडं पोचलो आणि बाहेर मम्मी सगळं त्यांच्यावर.
पाण्यात ठेवा त्याला.
मी आता बसते इकडं खोबरा वाटायला आणि भाऊ चेंज. आणि इकडं बाहेर सगळे जेवण बनवतात.
आहे ना हल्ली बटाटे घेतल्या कापाला भजेकारासाठी. पीठ कुठचा भेटला का समजा ना. कुठचा झोल लावला पीठचा? पिठाचा झोल कुठचा लावला?
जाऊन खायचं आहे मग काय नाही, ते बिड्डा आपल्याला जमाना
<laughs> नाही पण ते बोलत होतं ना पीठ भेटणार ना बोलत होतं. इकडं कांदा भज्यांसाठी पीठ घेतली करायला.
नाही, असं काही नव्हतं खालास चालू बरं जराशी चव.
याच्या मिरची टाकायला लागला जराशी मिरची घ्या कापाला.
मिरची नसेल ते.
इकडे सगळा रेडी झालेला आहे आता जेवायला, फक्त जेवाचीच कमी आहे
आता पाणी सोडील तसा तसं मिक्स करशील तसं मीठ पाणी सोडील.
म्हणून तेल हे राहू दे सध्या आता, पण तसाच करू आपण.
नवीन भजी आणणार आली ते लय बघा ते.
हा का टाकू
नवीन भजी आणणार. नवीन कुक आलेले इथे. ए तोंड दाखव रे कुकवाल्या.
ते बघ रे.
नवीन कुकचं तोंड दाखव रे.
अरे ही कुठून आणतात कांद?
मामा
ताई, तुम्ही आता बोला ना, आता तुम्ही बघू शकता चैतू हाते स्वतः.
कुक झालेला आहे.
कांदे भज्यांचा दुकान टाकू शकतो.
आम्ही काही जेवायला बनवित नाही.
मला काय माहिती, मी काय घरामध्ये येता.
त्याची म्हातारे मित्रांच्या सोबत गेल्यावर बरोबर जेवायला बनवतो मित्रांना.
तो फॅमिली सोबत असणार काही.
हा फॅमिली फॅमिली सोबत तो काम नाही करत.
मामाला विचार ना, एक कांदा कापतो दीड घंटा लावतो.
मामा देतो मी आणून टाकतो.
थांब थांब, राहू दे राहू दे, थांब, पाणी सोडील पाणी सोडील, नको घालू आता, बस झालं तसंच राहू दे.
अरे जा तुझे भजी कुकाचे ते थांबले लोक. बस झाला बस चल. तो बारीक करशील ते.
अरे सोल चेतनच्या पायावर चप्पल पण नाही तिकडून काय विचार केली होती.
नको.
आणि इकडे आमचा जेवायला झालेला आहे. गरम गरम भजे काढले अर्धात.
बाबाला आईला बोलवा.
मग आणि इकडे जेवायला इकडे बसले सगळे एक लाईनीन जेवायला.
आणि इकडं भाऊ आणि हितांशी ताई आमच्या खेळतात. काय बोलता तुम्ही?
काय कसली कसली भाजी सांग.
कोंबडी भाजी भाऊ.
कसली भाजी?
कोंबडी भाजी.
हा.
कोंबड्याची भाजी आणि
चिल्ली. हा.
ओके ओके, कोंबड्याची भाजी.
ही कोंबड्याची भाजी.
असा चाय नाही ठेवला मग?
अजून ठेवायचं.
याच्यात काय टाकले? याच्यात याच्यात काय टाकले?
असं का?
भात.
भात.
नाही, दिल्ली डाललेलं.
हा.
त्यात भात.
याच्यात भात ना?
अरे अरे भात.
याच्यात भात.
याच्यात.
याच्यात हे काय आहे?
ते ना गॅस आहे.
ही गॅस आहे. हे काय आहे?
तो तो ना काय माहिती का? तो ना
काय माहिती काय आहे?
आपण टोपली आधी टाकते ना, त्याचे टोपला.
हा.
असा असा भाऊ कंटिन्यू कंटिन्यू केला.
हे कशा
थांबा इकडं भाऊ खेळायला बसलं.
नाही सांग आता. अब इनको बताओ क्या क्या है.
काय पाहिजे? बोलते. कशाला वाटलं?
कशाला वाचला? त्यांना सांग काय काय आयटम बनवले.
काय पाहिजे? काय काय
काय पाहिजे हो सांगा ना.
काय पाहिजे? अरे काय पाहिजे?
आयला फुकला मारली.
माझ्या योग्य कमले टाकलेत ना नाही मागत. आ
नेमके रसना आहे
नाही.
फसाना फसना ना भाई फसना.
ते असंच असतं पकवासाठी.
फसा नहीं वो, वो जूस पीने के लिए साइड से.
दोनच दोष आहे.
कसा लागला ज्यूस?
नहीं होगा ना.
बकवास ज्यूस आहे. शी.
मेंटल.
चल, चल, चल.
हे पडलं ना जेवण आपलं.
भाऊ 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 इंटरेस्ट घेतला गेला ना भाऊ बी जास्त.
मस्त कधीपासून मजा करते मी.
चिल बाय ना चिल्ली
बोलतो काय?
कोंबडी भाजी,
कोंबडी भाजी,
कोंबडी भाजी.
कोंबडा भाजी, कोंबडा भाजी, कोंबडा भाजी आहे.
कोंबडा भाजी घे.
एकान कोंबडा भाजी आहे, एकान काय आहे भाजी आहे, चिल्ली आहे का?
चिल्ली.
चिल्ली ना बोलते.
काय तुम्ही अशी चिल्ली बोलता? एक राईस बनवून द्या ना मॅडम.
एक राईस द्या, आप राईस बनव लवकर.
चिकन एक्स्ट्रा टाका.
एक्स्ट्रा चिकन राईस द्या नाही.
कोंबडा राईस.
मुग- मुगरा राईस दो ना, मुगरा राईस जरा.
हा मुगरा राईस.
चिकन राईस दे दो, चिकन राईस.
हा हा बोलतो रे भारी माझे.
तुम्हाला
मेरे को मुगरा राईस चाहिए.
हमको नूडल्स चाहिए, नूडल्स.
तुम्ही का चाकूनी बनवता?
अरे टाकून कापताय.
हा, काप काप.
कापा कापा. काय कापता हो तुम्ही?
कोंबडी
कोंबडी भाजी कापता का? कोंबडी भाजी कापता का? कापा कापा.
कोंबडी भाजी.
कोंबडी कुठे आहे बघू जरा आम्हाला.
वाचत आहे. वाचत
दे इकडं. मी याच्यातनं तुला हे कापून देतो,
अच्छा अच्छा
अरे
मुर्गा कापून देतो मुर्गा.
अरे आजे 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 ठेवायचे आता ते
हा.
अच्छा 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 अच्छा.
यो कापा लागली.
हे बघ का. अं, सुजी मुर्गा कापू.
आणि ये ये खाऊ.
हा.
बस केला.
खिमा राईस करतो, खिमा राईस.
चाकूने ते ना अच्छा चिल्लीचं असं करायचं असतं.
चिल्ली पीस करतोय बा आता.
अच्छा कलरचं असतं. ओ ओ चिलीचा अच्छा कलरचं असतं.
ठीक आहे, चिल्ली पीस करतो बघ.
त्याला कापा ना.
तू काप ना.
कुकनीच कापायचं असतं.
अरे त्याला कापा लागली.
हे काय दोन अं, माणसं ठेवली का तुमच्या चायनीजवर?
जो मटण घेतला तो टाकला, पाणी टाकला.
मटण आता भात.
मसाला कुठे आहे?
मसाला.
हे बाहेर आहे बघ, ऑइल बिल आहे याच्यात. ऑइल.
ऑइल पण टाकू.
अरे तो मसाला आहे.
अरे
मसाला आहे. काय?
ऑइल आहे, ऑइल. धावाचा ऑइल आहे, हा.
धावाचं
ते वाईट का?
सफोरा सफला.
अरे झोपले नाही.
नाही.
मी जाऊतो बघ.
धावतो बघ.
तो ज्युसर आहे.
हे मटणाला रस्सा टाकतात रसा.
अरे नाही, ज्यूस आहे.
मग टाकू का मटणान?
अरे तो यो टाक या याच्यात मीठ आहे.
याच्यात काय असतंय? हे याच्यात काय?
मिक्स.
त्याच्यात ज्यूस ज्युसर येतो भाऊ.
हे याच्यात काय?
ते मी त्याच्यात मीठ आहे.
मी टाकलं का?
हे याच्यात काय?
कशात मीठ आहे?
याच्यात काय? ज्यूस.
तर आजचा व्लॉग आम्ही इथंच एंड करत आहोत. तुम्ही आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Tata, bye bye, good night.